राज्यात ओबीसी मराठा वाद सुरू असतानाच आता ओबीसी मधील वंचित ओबीसीने सुद्धा लढा पुकारला आहे. ओबीसींमधील जे वंचित जाती आहेत त्यांच्यासाठी शासनाने वेगळा प्रवर्ग देण्यात यावा या मागणीसाठी आज शहरातील केम्ब्रिज चौक येथे वंचित ओबीसींच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. शासनाने आंदोलन करण्याच्या मागण्यांना गांभीर्याने जर घेतले नाही तर यापेक्षाही तीव्र पद्धतीचा लढा उभारू असा इशारा देखील यावेळी आंदोलनकर्त्यांनी दिला आहे.
काय मागणी तुमची? मायक्रो ओबीसी काय आहे आणि तुम्ही काय आंदोलन?
आमची मागणी अशी आहे की वंचित जे मायक्रो वंचित ओबीसी आहे या समाजाला एक वेगळा प्रवर्ग द्यावा. जसं SC STसाठी जसे राखीव जागा आहेत नोकरीमध्ये, शिक्षणामध्ये. आणि दुसरी मागणी आमची प्रमुख अशी आहे की मायक्रो ओबीसीला एक मायक्रो ओबीसीचं महामंडळ तयार करून त्यात 500 कोटी रुपयाची तरतूद करावी आणि मायक्रो ओबीसीतला कुठलाही उमेदवार त्या याच्या महामंडळामध्ये गेला त्याला 15 लाख रुपये बिनव्याजी कर्ज मिळावं, ही आमची मागणी आहे.
काय अडचणी काय येतात तुम्हाला?
अडचणी येण्याचं कारण आम्ही अडचणीतच कायमस्वरूपी अडचणीतच असल्यामुळे आम्ही जे आज उठलोय, पेटून जे उठलोय सगळा समाज, आम्ही लेकरा बाळासहित आज रोडवर आलेलो आहे. आम्ही पेटून उठण्याचं कारण हेच की आम्ही कुठपर्यंत हा त्रास सहन करायचा.
काय काय अडचणी काय
अडचणी म्हणजे आता विचार करा, जर आम्ही जर आमचं जे दुकान आहे त्या दुकानांमध्ये काम करत असताना आम्हाला फार हिणवलं जातं, हिणवून केलं जातं. एक 10-20 रुपयात तो माणसाला खरेदी करून टाकतो, इथपर्यंत हिणवलं जातं. काय होतं की आम्ही दिवसभर ज्यावेळेस काम करतो तो घरी ज्यावेळेस जातो तर तेव्हा पश्चाताप डोक्यात येतो की आपल्याला कोण काय बोललं, कसं बोललं. म्हणजे पैसाही आम्हाला मिळतो ना तर तोही मनाला समाधान होईल असं होत नाही.
काय नाव तुमचं?
अशोक नाईक.